नुकतीच दिल्ली विधानसभा निवडणूक पार पडली. या निवडणुकीत सत्ताधारी आम आदमी पार्टीचा दारुण पराभव झालाय. मागच्या दहा वर्षापासून सत्तेत असलेले केजरीवाल यांचा आता पराभव झालाय. त्यामुळे प्रादेशिक पक्षाला भाजपची धास्ती बसली आहे. हरियाणा, महाराष्ट्र, छत्तीसगड आणि दिल्ली अशी महत्त्वाची राज्य भाजपनं काबीज केली आहे. त्यामुळे भाजपचा विजयरथ अडवण्याची हिंमत आता प्रादेशिक पक्षामध्ये उरली नाहीये. देशातील एकोणीस राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे. दक्षिणेतील दोन तीन राज्य सोडली तर संपूर्ण मध्य आणि पूर्व भारत भाजपनं काबीज केला आहे. हरियाणा, छत्तीसगड, महाराष्ट्र अशा महत्त्वाच्या राज्यात प्रादेशिक पक्षाचा दारुण पराभव झालाय. भाजपसमोर उभे राहण्याच्या स्थितीत सुद्धा प्रादेशिक पक्ष नाही आहेत. सर्व भारतभर भाजपनं विजयाचं कमळ फुलवलं आहे. दोन हजार वीसच्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत आम आदमी पार्टीनं सदुसष्ट जागा जिंकल्या होत्या, तर भाजपनं केवळ आठ जागा जिंकल्या होत्या. मात्र या निवडणुकीत भाजपनं आठ जागावरून अठ्ठेचाळीस जागावर पोहोचली आहे. तर केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टीला बावीस जागा मिळाल्या आहेत. मागच्या पाच वर्षात झालेल्या भ्रष्टाचाराचे आरोप, त्यामुळे केजरीवाल यांना तुरुंगात जावं लागलं. त्यामुळे त्यांचा या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. पार्टी अध्यक्षाचा निवडणुकीतच पराभव झाला आहे. त्यामुळे या पुढची पक्षाची भूमिका काय असणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मागच्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीत भाजपच्या मतांची टक्केवारीत वाढ झाली आहे. या निवडणुकीत भाजपला शेहेचाळीस टक्के मतं मिळाली आहेत, तर आम आदमी पार्टीला त्रेचाळीस टक्के मतं मिळाली आहेत. सहा टक्के मतं ही काँग्रेसला मिळाली, त्यामुळे आम आदमी पार्टीला फटका बसला. चौदा ठिकाणी काँग्रेसमुळे आम आदमी पक्षाला पराभवाचा दणका बसला. चौदा ठिकाणी काँग्रेस पक्षाला मिळालेली मतं ही पराभूत झालेल्या आम आदमी पार्टीच्या उमेदवारांना मिळालेल्या मतांएवढी आहे. त्यामुळे भाजपचा एकहाती विजय झाला. जर काँग्रेस आणि आम आदमी पार्टी एकत्र निवडणूक लढली असती तर आज चित्र वेगळं असतं. भाजपनं या निवडणुकीत जोरदार मुसंडी मारली आहे. त्यामुळे आता mamta banerji यांची डोकेदुखी वाढली आहे. भाजपचं पुढचं टार्गेट आता पश्चिम बंगाल आहे. एका वर्षानंतर पश्चिम बंगालमध्ये विधानसभेची निवडणूक होणार आहे. भाजपचं विजयीरथ बंगालला जाऊन धडकणार आहे. त्यामुळे mamta banerji यांच्यासमोर आतापासूनच मोठं आव्हान आहे. निवडणुकीची रणनीती, राजकीय समीकरणाची जुळवाजुळव आणि सत्ता यामुळे भाजपचं पारडं जड आहे. त्यामुळे प्रादेशिक पक्षाचा बलाढ्य अशा भाजपसमोर निभाव लागत नाही. त्यामुळे आता mamta banerji यांची काय भूमिका असेल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अवघ्या महिनाभरात भाजप निवडणुकीच्या तयारीला लागेल. त्यामुळे आता प्रादेशिक पक्षाचं वर्चस्व टिकवून ठेवणं हे mamta banerji समोर आव्हान आहे. तुम्हाला यावर काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबा.